हॅलो, नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओचं. आजची कनी सुरुवात ही दुपारपासून होत आहे आणि जसं आपल्याला म्हणतो आपण खाली नसतोच, तसं बघितलं तर आपल्याला टाईम हा काढावा लागतो. तशाच प्रकारेने आपली घरातली कामं म्हटलं ना, त्याच्यासाठी थोडा जरी वेळ काढून आपण टाईम मॅनेजमेंट करून आपल्या घरातल्या कामाला वेळ देऊन आपण ती कामं थोडीफार केलीच पाहिजे, आवश्यकता आहे. मी अशी महिन्यातनं तीनदा करते ह्या गोष्टी, जसं की तेल काढणं, तिखट मीठ भरणं, मसाला डब्बा क्लीन करणं आणि जसं एक्स्ट्रा काम आलं तर फ्रीज क्लीन करणं किंवा दळप करणं, हे एक्स्ट्रामध्ये ॲडमध्ये होतं त्यामध्ये. आणि आज मी काय केलं, आज सगळंच काम एक्स्ट्राचं काढून सोडलेलं आहे. हे बघा, फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे मी आज आणि हे परत दळप करायचं होतं तो डब्बा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर आज तिखट संपलं होतं, तिखटची बरणीसुद्धा क्लीन करून घेतलेली आहे मी. चिनी मातीची बरणी आहे. मी काय करते, ज्या वेळेला मी तिखट भरायचं असतो तर चिनी मातीमध्ये स्टोअर करते मी. जास्तीत जास्त प्रिफर त्यालाच देते. तुम्ही बघत असाल पहिलेची लोकं ना चिनी मातीच्या बरणीमध्येच कनी तिखट म्हणा किंवा असं मीठ म्हणा किंवा चिंच, मेन म्हटलं तर चिंच. आमच्या तरी मी आमच्या माहेरी बघत आले, चिंच ही हमेशा आमची आई मम्मी म्हणा हमेशा ही चिनी मातीच्या बरणीमध्येच भरलेली मी बघितलो आणि तिखटसुद्धा. तशाच प्रकारे मीही चिनी मातीच्या बरणीमध्येच तिखट स्टोअर करत असते. अशा प्रकारे आज ती क्लीन झालेली आहे आणि आता मला ती बरण्या मी त्या भरायच्या होत्या त्या क्लीन करून घेतलेल्या आहे. ऑइलचं केन क्लीन करून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे सर्व मी ते आता फिलअप करून घेणार आहे. हे सर्व आता माझं काम झालेलं आहे. आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. ह्याच वेळ असतो जो की तुम्ही ठरवायचं असतं की तो झोपून आपला टाईम वेस्ट घालायचा का त्यामध्ये आपण प्रोडक्टिव्ह काहीतरी करून आपण आपला तो टाईम युटिलाइज करायचा, हा आपल्याकडे असतो, बरोबर ना? तुम्ही काय करता मला कमेंट करून नक्की सांगा. चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये भरपूर तुम्हाला अशा गोष्टी भेटणार आहेत की तुम्हाला यूजफुल ठरतील.
किचनमध्ये आलेली आहे मी. आता सर्व आवरावर करून घेते. जे मी कपड काढले होते, जे कंपार्टमेंट, ते आता सर्व व्यवस्थित लावून घेते फ्रीजचे. आणि फ्रूट्स मी अशा प्रकारे या मिडलमध्ये स्टोअर करत असते. ज्यावेळेला तुम्हाला एक सांगते, ज्यावेळेला तुम्ही फ्रीज क्लीन करता त्यावेळेला व्यवस्थित, ज्यावेळेला वस्तू स्टोअर करता त्यावेळेला त्या व्यवस्थित वाळून मग त्यामध्ये भरा. जर तुम्ही त्याच्यामध्ये थोडा जरी आपण क्लीन केलेल्या जे कंपार्टमेंट असतात ना छोटे छोटे स्टोअर करायचे, त्याच्यामध्ये थोडं जरी पाणी राहिलं ना तर ते काय होतं, आपले व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित स्टोअर केले जात नाही. आणि असे हे 2 डिस्पोजल अशा प्रकारचे जे डबे आहेत त्याचा मी यूज काही पण स्टोअर करण्यासाठी फ्रीजमध्ये करत असते. आपले झिरो कॉस्टमध्ये ऑर्गनायझर बनून तयार आहेत. आणि अशा प्रकारची माझी चिनी मातीची बरणी आहे, एकच आहे. मी तुम्हाला सांगितले जसं की मी चिनी मातीच्या बरणीमध्ये मी तिखट स्टोअर करत असते, त्याप्रकारे मी यामध्येच करत असते. हा चिनी मातीमध्ये तिखट संपलं होतं, मग मी विचार केला की त्यामध्येच भरून घ्यायचं आणि हे धुवून क्लीन करून डबे ठेवायचं. मला वाटलं हे दोन बसतात की, परंतु बघितलं मी एक फुल बसला आणि त्याच्यामधलं कमीत कमी 4 काहीतरी पळ्यानंतर आणि तिखट त्यामध्ये बसलं. चिनी मातीची बरणी दिसायला मोठी असली तरी स्टोअर करणाऱ्या गोष्टी या खूप कमी आहेत. म्हणजे ते बाहेरून जरी केवढंही मोठं दिसत असलं तरी आतून त्याचा ना जो स्टोरेज असतो तो कमीच असतो. अशा प्रकारे मी या दोन बरण्या तिखट भरून ठेवले होते. आणि ज्यावेळेला मी तिखट करते त्यावेळेला एकदम मी 17 किलो 18 किलो असं तिखट बनत असतं माझं. मी मागच्या वेळेला 10 किलोच्या मिरच्या घेऊन आले होते, त्याचं माझं तिखट मसाला घालून सगळं मिळून 18 किलो तिखट झालं होतं. आणि ह्या खूप छान टिकतं हे मला जरा कमी 2.5 वर्ष जातं तिखट. तुमच्या खाण्यानुसार असतं, तुम्ही कसं वापरता त्यानुसार. आणि माझं अजिबात खराबही झालं नाही हं माझं तिखट. आणि मी जे तिखट केले ना 2.5 वर्ष झालं म्हटलं तर आता मला हे तिखट आणि किती आणि 3-4 महिने तरी आरामात जाईल. त्यानंतर मी ज्यावेळेला तिखट बनवेन त्यावेळेला त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन. इथे मी मीठसुद्धा स्टोअर केलेलं आहे. अशा माझ्याकडे दोन सॉसच्या बॉटल होत्या ज्या आपण शेजवान चटणी आणतो आपण. मी डीमार्टला गेले होते त्यावेळेला बाय वन गेट वन मिळाल्या होत्या, तिथून घेऊन आले होते मी. त्या आता रियूज करत आहे. आपण अशाच गोष्टींचा रियूज करू शकतो. आपण ज्या वेळेला असे मसाले असतात ज्याला आपण फ्रीजमध्ये ठेवलं तरी वास येते, त्यावेळेला आपण अशा प्रकारचे मसाले ठेवण्यासाठी, मीठ ठेवण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. रोजच्या वापरातलं ही तिखट मी बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे. आणि आमच्याकडे जास्त भाजीमध्ये तिखट आणि मीठच घातलं जातं, त्यामुळे मला छोट्या बरणीत तिखट काढून ठेवावं लागतं. आणि अशा प्रकारे हळदही संपली होती, त्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतला होता. ही हळद अशी मी स्टोअर करत असते. ही ऑर्गॅनिक हळद आहे. आणि मी काय करते, अशी 1 किलो हळद किंवा 2 किलो हळद अशी आपल्याला जी आपण गिरणीतून दळून आणतो ना, अशा प्रकारे दळून आणलेली हळद आहे ही अशा प्रकारे. आणि हळद काय आपल्याला भरपूर लागत नाही, ही मला वर्षभर हळद जाते. तुमच्या वापरण्यावर आहे आपण किती घालणार आहे हळद भाजीमध्ये. अर्धा चमचा, अर्धा पाव चमचा आपण इतकीच हळद घालतो, त्यामुळे ही व्यवस्थित खूप छान प्रकारे आम्हाला जाते, महिनाभर आराम जातो. परंतु अशा प्रकारचे जे आईस्क्रीमचे डबे असतात आपण त्याचाही रियूज करून आपण भरपूर अशा गोष्टी स्टोअर करू शकतो. इथं माझं रेडी आहे. असा तुम्ही गोष्टी जर 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून 2 वेळा केला, तुमचा वेळ काढून तो वेळात वेळ काढून तर तुमचा टाईम वाचेल आणि तुमचे पैसेही वाचतील. आणि अनेक गोष्ट शेअर करायची होती म्हणजे ते तेल काढणे. मी तेल हे अशा सरळ भांड्यामध्ये ओतून देते. व्यवस्थितपणे ओतून दिल्यानंतर ते मी केनमध्ये स्टोअर करत असते. ॲक्च्युली हे खूप डिफिकल्ट आहे, खूप टाईम टेकिंग पण आहे आणि खूप रिस्की पण आहे. तेल व्यवस्थित ओतता आलं तर बरं, नाही तर पुरं तेल खाली जमिनीवर पडणार असे सिच्युएशन आहे. मी एक बघितले ऑनलाईन, आता मी मागवणार आहे, त्यावेळेला नक्की शेअर करेन. एक पंप येतो तेल काढण्यासाठी, त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. अलीकडेच मला समजले आहे. मी ज्यावेळेला ते आणेन तेव्हा त्याचा वापर कसा करायचा तो मी नक्की शेअर करेन. अशा प्रकारे आता हे मी तेल काढून घेतलेलं आहे आणि आता मी माझ्याकडे 5 लिटरचं केन आहे, त्यामध्ये मी स्टोअर करत असते. ज्यावेळेला आपण असं तेल काढतो व्यवस्थितपणे त्याचं झाकण लावून व्यवस्थित कडेला स्टोअर करून द्यायचं आहे. ड्राय प्लेसला ठेवायचं आहे आपल्याला. नेक्स्ट आहे हा मसाला डब्बा. हा मी वरचेवर स्वच्छ करत असते. मला जास्त जिरंच लागतं, जिरं आणि मोहरीच लागतं फोडणी घालायला. त्यासाठी अशा प्रकारे जे मिक्स होते मसाले ते सर्व व्यवस्थित करून घेतले. जे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये ॲड झाले होते ते सगळं व्यवस्थित करून क्लीन करून घेतले. आणि जे बाकीचे तिळ्या आणि ज्या लवंगा ॲड होतात त्या वेगवेगळ्या करून घेतले. लवंगच्या लवंगमध्ये काढले. अशा प्रकारे मी जो एक्स्ट्रा जो मसाला असतो अशा मी स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करत असते आणि ज्यावेळेला संपतो त्यावेळेला त्याच्यातलं घेऊन मी फिलअप करत असते. अशा प्रकारे आता थोडं जिरं संपलं होतं, आता जिरं आणि तिळ्या थोड्या ॲड करून घेते. मला तिळ्या जिरं ज्यावेळेला आपण नॉनव्हेज बनवतो त्यावेळेला मला जास्त लागत असतात जिरं आणि तिळ्या. बाकीचे खडे मसाले कमी लागतात, परंतु जास्त मला जिरं, तिळ्या, मोहरी हेच जास्त मसाले मला लागत असतात. कारण की कोणतीही गोष्ट फोडणी द्यायची असेल तर ह्याच 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता सर्व क्लीन करून ठेवून देते. आणि नेक्स्ट आहे हे स्टोरेज बॉक्सेस. हे आपण यामध्ये काहीतरी स्टोअर करून ठेवू शकतो, जसं की मिरच्या असेल, कोथिंबीर असेल, अशा प्रकारचं कंटेनर आपण यूज करू शकतो. अशा प्रकारच्या चटण्या ठेवण्यासाठी याचा यूज करत आहे आणि दुसऱ्यामध्ये मिरच्या स्टोअर करून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
थोडंसं फेशियल करणार आहे. हे माझं वीकली 3 टाईम मी करते. हे फेशियल खूप नॅचरली आहे. असं आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि हे ना आपण खाऊ शकतो. हे आपल्या स्किनसाठी खूप हेल्दी असतं. आपल्या आपण असं इंटेकही केलं ना टोमॅटोचा डेलीमध्ये तर त्याचाही खूप बेनिफिट होतं आणि आपल्या स्किनसाठी ही खूप छान आहे. आपली स्किन व्हाईटनिंगसाठी याचा आपण वापर करू शकतो. आपण आपल्याला आता अशा प्रकारचा टोमॅटो घ्यायचा आहे आणि त्याचे असे 2 भाग करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला अशा प्रकारची साखर, तुम्ही शुगर म्हणता ना इंग्लिशमध्ये, ही अशा प्रकारे साखर घ्यायची आहे. आणि आपला फेस ना थोडा ओलसर करून घेऊन यायचा आहे, फेस थोडा तोंड धुवून यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण यूज केलेलं असतं ना, ह्याच्यातला अर्धा भाग ना आपण आपली स्किन स्क्रब करायची आहे. जे आपले डेड स्किन्स राहतात आपल्या त्वचेवर, जे व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स राहतात ते रिमूव्ह होण्यासाठी हेल्प होतात आणि आपली स्किनही खूप मऊ होते. आणि हे एक्झॅक्टली <laughs> लगेच रिझल्ट येणार नाही, ॲक्च्युली येतो, परंतु ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा रिझल्ट कमी होण्यासाठी थोडा काळ त्याला द्यावं लागणार आहे. आणि तुम्ही तेच म्हणत असाल मी वापरले आणि लगेच रिझल्ट येतो म्हणून मी सांगितले असं, परंतु तसं नाही. ह्याच्यासाठी नॅचरल आपण जर कोणतीही गोष्ट वापरत असेल, यूज करत असेल तर त्याचा हा इफेक्ट स्लो स्लो होतो आपल्या स्किनवर. तुम्ही याचा टोमॅटोचं ज्यूस करून पिऊ शकता. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन सी आपल्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे एक व्हिटॅमिन सीचं सोर्स आहे म्हणू शकता. आणि ह्याच्यापासून आपली स्किन टेक्स्चरही खूप छान राहते. चला मी दाखवते कसं करायचं यूज ह्याचं ना. हे मी फ्रीजमध्ये ठेवले होते 10 मिनिट. मग आपण ज्यावेळेला फेस रब करतो त्यावेळेला ते आपला थंडावा ओलावा आपल्या फेसला मिळेल यासाठी अशा प्रकारे आपण याचे 2 भाग करून घेणार आहोत. घेतलं. जर तुम्ही फेस स्क्रब करून फेस मास्क लावणार असाल तर तुम्ही याचाही वापर करू शकता. एक अर्धा भाग आहे हा फेस स्क्रब करण्यासाठी वापरायचा, जसं की यावर साखर टाकून आणि त्यानंतर उरलेला अर्धा भाग यामध्ये कॉफी आणि जराशी दही टाकायची आणि त्यानं फेस स्क्रब करायचा. ह्याचा दोनही इफेक्ट खूप छान आहे. तुम्ही रेग्युलरही करू शकता डेली, परंतु आपली स्किन जेवढी आपण स्क्रब करतो तेवढी आपली स्किन ही थोडी हे हो नाजूक व्हायला लागते, सेन्सिटिव्ह व्हायला लागते. यासाठी कोणतीही गोष्ट करते वेळी कंटिन्युअसली ती ट्राय करायची नाही. अल्टरनेटिव्हली किंवा वीकली तुम्ही 2 टाईमही करू शकता, वीकली 1 टाईमही करू शकता. आणि ह्याच्यापासून आपण आपली स्किन डिटॅन करण्यासाठी हेल्प करू शकतो. आणि मीही आता हे आताच चालू केलेलं आहे. आठवड्यातून मी 3दा यूज करते अल्टरनेटिव्हली. जर सोमवारी केले तर मी मंगळवारी करते, मंगळवारी सोडते बुधवारी करते, गुरुवारी सोडते शुक्रवारी करते आणि शनिवारी सोडते रविवारी करते. असं अल्टरनेटिव्हली जर मी मंगळवारी केले तर बुधवार सोडते गुरुवार करते. असं आठवड्यातले 7 दिवस असतात, त्याच्यामध्ये आपण अल्टरनेटिव्हली ट्राय करू शकता अशा प्रकारे. आता आपण चला दाखवते तुम्हाला कसं यूज करायचं. आता हे मी फेस क्लीन करून आलेले आहे. आता हे आपण स्क्रब करणार आहोत. असं आपण याला अशी साखर लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे साखर लावून घ्यायची आहे. असं हळूहळू हळू आपलं स्क्रब करायचं आहे. ज्याच्यामधला असतो ना रस, तो हळूहळू या साखरेमध्ये मिक्स होत जातो. आणि आपल्या बघा, हे बघा, यापासून ना आपली डेड स्किन राहते ना, ती रिमूव्ह होण्यासाठी हेल्प होते. आणि जे आपले छोटे छोटे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतो ते आपल्याला जे दिसून येत नाही ते सगळेच आफ्टर 10 मिनिट असं आपल्याला 10 मिनिट रफ करायचं आहे. स्किन व्हाईटनिंगसाठी खूप याचा उपयोग होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. मी अल्टरनेटिव्हली तरी ट्राय करत आहे. बघूया पुढच्या 26मध्ये ही माझी हॅबिट एक राहणार आहे. अजूनही तुमचं तुम्ही रेझोल्युशन केलेलं असला 2025चं आणि तुम्ही ते अजून फॉलो केलं नसेल तर अजूनही तुमच्याकडे 2 महिने आहेत, त्याच्यातले ॲटलिस्ट 100% म्हटलं 20% तरी करण्याचा प्रयत्न करा. आणि बाकीचे जे तुम्ही करू शकला नाही ते 2026 या रिझोल्युशनमध्ये ॲड करा आणि ते करण्याचा प्रयत्न करा. मीही भरपूर अशा गोष्टी ठरवले होते, परंतु ते पॉसिबल झालेलं नाही आहे असं. आणि हे साखर आहे ना, ही आपली डेड स्किन रिमूव्ह करते अशा प्रकारे. जिथं तुमचा काळपट भाग असतो, जे एल्बो असतं, नी असतं, तिथंही तुम्ही यूज करू शकता. मी आता तेच करत आहे, स्किनचं दाखवते. अशा प्रकारे आपली स्किन खूप सॉफ्ट होते यूज केल्यावर.
10 मिनिट रब केल्यावर माझी स्किन बघा, आता प्लेन कोल्ड वॉटर होतं, त्याच्यानं व्यवस्थित क्लीन करायचं. आणि तुमच्याकडे असं टर्किश टॉवेल राहतं ना, त्याचा वापर करायचा आणि असं न वळता अशा प्रकारे उलटा रब करायचा. पण आपले असं. आता माझी स्किन पाहू शकता कशी दिसत आहे. पहिलेपेक्षा थोडा तरी डिफरन्स दिसत आहे का? माझ्यात थोडा पिंपल्स वगैरे आहे, त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, परंतु मला तरी खूप छान इफेक्ट झालेला आहे. ते तुमच्याशी शेअर केले आणि जेन्युइन आहे हा. मी कॉलेजला असताना त्यावेळेलाही नक्की ट्राय करत होते, त्यासाठी तुमच्याशी ही आयडिया शेअर केलेली आहे. आणि आपली स्किन खूप चकाकते जर आपण असं स्क्रब केलं तर. तुम्हीही नक्की ट्राय करा. वाजले होते 5, संध्याकाळची वेळ झाली होती. मी माझ्या गार्डनमध्ये फेरफटका मारायला आले होते आणि माझ्या या अपराजितच्या झाडाला 2 असे सीड स्पॉट जमा झाले होते. त्यामधलं एक खूपच ब्राऊन झालं होतं. ते विचार केला की एक ना आपण सीड्स ग्रो करण्यासाठी ठेवूया. आता माझ्याकडे हे एक पॉट आहे आणि एक ग्रो केलेलं पॉट आहे. आता हे तिसरं पॉट होणार माझ्याकडे. आणि अशा प्रकारे मी ज्या सीड पॉट होत्या त्या काढून घेतले. एका सीड्समध्ये 5 सीड्स येतात, एका सीड्स पॉटमध्ये 5 सीड्स येतात. ते आपण आता अशा प्रकारच्या गमल्यामध्ये लावून देणार आहोत. माझ्याकडे हे जो गमला दाखवत आहे ना, हा खाली होता, त्यामध्ये एक झाड होतं, परंतु ते आता पाऊस पण भरपूर चालला आहे ना, त्यामध्ये ते झाड मरून गेलं. मग तर त्याच पॉटमध्ये मी हे अपराजित सीड्स ग्रो करणार आहे. अशा प्रकारे मी माती थोडी खुरडून घेतली आणि त्यानंतर ते सीड्स घालून दिले आणि त्यानंतर ग्रो करण्यासाठी ठेवून दिलं. आता ते आता मी सेमी शेडमध्ये ठेवून देते. त्या अगोदर मी एक्स्ट्राचे जे क्लोथ्स होते ते मशीनला लावले होते, ते मला आता व्यवस्थित ड्राय करून ठेवायचे होते. थोडं आता आज थोडं पाऊस कमी होता, त्यासाठी मला थोडे कपडे मी घातले होते ते व्यवस्थित काढून ठेवते आणि जे मशीनला लावलेले होते ते कपडे मी आता व्यवस्थित वाळत घालून घेते. त्यानंतर खाली जाते. आता चहा प्यायचा आहे मला, झाडू मारायचं आहे, संध्याकाळची दियाबत्ती करायची आहे. त्यानंतर मी आज तुम्हाला पनीरची रेसिपी शेअर करणार आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही खूप इझी रेसिपी आहे आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आज मी चपाती आणि पनीरची भाजी बनवली त्यात आपण इकडं चपातीचं पीठ मळून घेत होते. कधीही तुम्हाला एक ट्रिक सांगते, ज्यावेळेला चपातीचं पीठ मळता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून मळून घ्यायचं आणि थोडंसं जास्त वेळ अर्धा अर्धा तास तरी तुम्ही मुरत ठेवायचं, त्यामुळे चपात्या खूपच छान बनतात. पनीरची भाजी बनवण्यासाठी आपल्याला असं पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, आपल्याला काजूचे तुकडे हे आपल्याला व्यवस्थितपणे कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते या पातेल्यामध्ये घालून चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं जिरंही घालायचं आहे आणि आपल्याला चांगलं ते वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत हा मसाला शिजण्यासाठी भाजत आहे, तोपर्यंत आपण दुसरीकडे पनीर आपण कट करून घेऊया. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि जे व्हेजिटेरियन असतात त्यांना प्रोटीनमध्ये हे सोर्स खूप उत्तम आहे आणि आपण हे आठवड्यातून एकदा तरी खाल्लं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. यामध्ये ना मी अशा मोठे मोठे पीस करून घेत आहे आणि हे पुरं पनीर मी या भाजीमध्ये घालणार आहे. आणि आता मी असं थोडं वाफ देण्यासाठी ठेवून दिलं होतं जो मसाला, ते आता वाफेवर चांगला कांदा आणि टोमॅटो आणि काजू चांगले भाजलेले आहेत. आता ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. आता मसाला करण्यासाठी मी ठेवलेली आहे. दुसरीकडे आपल्याला त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे जे पनीर आपण कट केले होते ते व्यवस्थित चांगले गोल्डन ब्राऊन होण्यापर्यंत आपल्याला ते चांगले परतवून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला पनीर आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या पॅनमध्ये आपण आता तेल घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट टाकण्याचं कारण म्हणजे आपल्या भाजीला लालसरपणा येतो आणि जो तिखटमध्ये जो असतो ना, काय म्हणतात, तर्रीवाला लुक तो येतो. आणि जर आपण तेलामध्ये जर तिखट भाजत असेल तर ते खूप छान कलर येतो आपल्या भाजीला, यासाठी अशा प्रकारे. आणि अनेक गोष्ट सांगायची राहिली होती, मी रात्री जे वाटाणे असतात ते भिजत घालून ठेवले होते, तेही तुम्हाला उकडी काढून घ्यायची आहे. आणि हा जो आपण वाटण केलेला होता मसाला, कांदा, लसूण, जिरं आणि थोडीशी काय म्हणतात ते काजू ते, आणि सगळ्यात भारी इन्ग्रेडियंट म्हणजे हे कढाई पनीर मसाला MTRचा हा पण घालून द्यायचा आहे. यानंच आपल्या भाजीला खूप छान अशी चव येणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ घालू शकता. आणि तुमच्या तिखट मीठ आणि तुमच्या मसाला तुमच्या क्वांटिटीनुसार, तुमच्या लोकांचे जे जेवणार आहेत त्यांच्या लोकांच्यानुसार तुम्ही ते कमी जादा करू शकता.
ही भाजी मी 3 लोकांसाठी बनवत आहे. आम्हाला तिघांना इनाफ आहे एवढी ग्रेव्ही खूप छान अशा प्रकारे. आणि आपल्याला थोडीशी त्यामध्ये साखरही घालायची आहे. साखरेमुळेही आपल्या भाजीला खूप छान चव येते. आणि हा मसाला आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आणि जे मी मिक्सरमधून काढलं होतं त्याच्यात थोडं पाणी घालून ती ग्रेव्ही थोडी पातळ करून घेते. खूपच घट्ट झाली होती त्यासाठी. आता मला त्यामध्ये पनीरचे क्यूब्स घालायचे आहेत. ते पनीरचे क्यूब्स घालून घेते. आणि जे